यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. परशुराम घाटात पुन्हा संरक्षक भिंत कोसळली आहे. घाटाखाली असणाऱ्या पेढे गावाला त्यामुळे धोका कायम आहे. मुंबई गोवा मार्गाच्या सिमेंट रोड खालील मातीची धूप झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राकेश गुडेकर आहेत. राकेश, नेमकं काय घडलंय?
दीपाली, परशुराम घाटाच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो यावर्षी पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. कारण मध्यंतरी जो चार ते पाच दिवस मुसळधार पाऊस कोसळला त्या पावसामध्ये संरक्षक भिंतीच्या खालची माती जी आहे ती खाली आलेली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा जी गॅबियन वॉल जी बांधण्यात आलेली आहे तेथील देखील मोठ्या प्रमाणात माती जी आहे ती कोसळलेली आहे, खाली आलेली आहे आणि त्यामुळे इथे जे त्या परशुराम घाटाच्या खाली जे गाव आहे, पेढे परशुराम जे गाव आहे त्या गावाला धोका निर्माण झालेला आहे. कारण चार दिवसापूर्वी मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात याच घाटाची माती जी आहे ती संपूर्णतः गावात आली आणि त्यामुळे चिखल चिखलाचं साम्राज्य पूर्णतः पसरलेलं होतं, जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. त्यामुळे आता देखील पुन्हा संरक्षक भिंत आहे ती हळूहळू कोसळते, गॅबियन वॉल जी आहे ती घसरू लागली आणि त्याची माती जी आहे ती मोठ्या प्रमाणात खाली गावामध्ये येते आणि त्यामुळे गावाला धोका जो आहे तो कायम असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे उपाययोजना ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक असल्याचं ग्रामस्थांचं मत आहे. कारण गेल्या वर्षी देखील अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे ज्या काही उपाययोजना केल्या जातील त्या व्यवस्थित आणि चांगल्या केल्या जाव्या अशीच मागणी ग्रामस्थांची आहे. दीपाली.
निश्चितच राकेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.